Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. मी काजल माने. सोलापूर अक्कलकोट रोड संगमेश्वर नगर मधील रस्त्याचे डांबरीकरण झाल्याबद्दल व तसेच गेल्या अनेक महिन्यापासून अमृत मूल्य योजना अंतर्गत ड्रेनेज काम पूर्ण झालेला असून सांडपाणी पुढे लाईन जात नसल्यामुळे अजय सोमशेट्टी मालकांनी आपल्या मळ्यातून वाट काढून दिल्याबद्दल आमदार प्रणितीताई शिंदे, अजय सोमशेट्टी यांचे नागरिकांनी आभार व्यक्त केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते माननीय एजाज बागवान व आरिफ कुमटे, सैपन इमानदार, रविराज बनसोडे, मौला नदाफ, अक्रम तांबोळी, मल्लू शंकर गगदे, महबूब शेख, दीपक श्रीसागर, अरबाज मुल्ला, दीपक गायकवाड, असलम मुजावर, कार्यकर्ते व रहिवासी नागरिकांनी दोघांचे मानले आभार.
ताई जे संगमेश्वर नगरमधले रोड बनवलेले आहे ते एजाज बागवान हर बारी पीछे लग लग को काम कर को ले ले हैं, नहीं तो ये रोड का काम अभी तक 30 साल 35 साल हुआ तो काम नहीं हुआ है। अभी ये एजाज बागवान कंटिन्यू प्रणीत ताई के पीछे लगकर ये रोड का काम करे, ड्रेनेज का काम कर कर ले। अभी इनका हम शुक्रिया अदा करते हैं प्रणीत ताई का, और जब भी उन्हें इधर आएंगे तो उनका सत्कार वित्कार बुलाकर कर सकते हैं संगमेश्वर नगर के सब नागरिक मिलकर।
पुढे आमचे हातवाड 12 वार्ड क्रमांक 12ला की 20 20 5 वर्ष 20 वर्ष 30 वर्ष झालं हातवाड आतापर्यंत काम काही पण झालं नव्हतं. आमचे लाडके शहरमध्येचे आमदार प्रणितीताई शिंदे ह्यांना आम्ही वारंवार सांगता असताना आमचे संगमेश्वर नगरचे नागरिक ह्या त्यांनी अमृत योजनामधलं ड्रेनेजचं काम आणले, अजून इथलं पाण्याचे पाईपलाईनचे पाणी आणले, अजून डांबरीकरण इस्माईल मुतेलीच्या विजू रामपुरीच्या घरापर्यंत, अजून पिंटू संघाच्या डोंगरीच्या घरापर्यंत, अजून इंगळे रेशन दुकानच्या बबलू घाडगेच्या घरापर्यंत हा डांबरी रोड झाल्याबद्दल आमदार प्रणिती शिंदे यांचा आम्ही संगमेश्वर नागरिककडनं कौतुक होत आहे. अजून आम्ही त्यांचा आभार मानत आहे.
किती लाखाचं रोडाचं मंजूर झालेलं?
हे 25,54,000चा हा रोड आहे.
हा रोड आता पूर्ण झालेला आहे का व्हायचा आहे?
हा रोड आता आज पूर्ण पूर्ण टप्प्यामध्ये पूर्ण झालेला आहे.
मग याबद्दल तुम्ही सगळे नागरिक खुश आहात?
ह्याबद्दल आमचे आई बहिणी नागरिक वसाहतीतले लोक ताई आमदार प्रणिताईंचा आभार मानत आहे, अजून आमदार ताईचा वाहवा करत आहे.
येथील वार्ड क्रमांक 12मधील संगमेश्वर नगर येथील आमदार प्रणिती शिंदे यांच्या वार्डमध्ये बऱ्याच दिवसापासून खोळंबलेलं काम एजाज बागवान यांच्या प्रयत्नानं काम पूर्ण यशस्वी झाल्याबद्दल आणि संगमेश्वर नगरतर्फे पूर्ण लोकांतर्फे ताईचं आणि एजाज बाबांचं खरोखर आभार मानून त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. 26 लाखाचं काम पूर्ण करून आतील बरेचसे लोक, बरेचसे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत आणि अजंठा कॉन्क्रीटपासून ते पूर्ण रामपुरी घरापर्यंत डांबर रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याबद्दल ताईचे आणि अजय बाबांचे आभारी आहे.
तुम्ही खुश आहात का ताईच्या निधीमुळं तुम्हाला?
हो, एक नंबर खुश आहे. बरेच दिवसापासून पाईपलाईनचं आणि रस्त्याचे कामं खोळंबले होते, काम पूर्ण झालेले आहे.
हां, प्रॉपर्टी कार्डचं सांगा. हां, ताई केले के केले केले बाबा मिस्त्री.
तो विषय चालू आहे, ताईच्या प्रयत्नातून तो झालेला आहे, तर ते लवकरात लवकर मिळावे ही अपेक्षा करतो.
हो,
आणि गोरगरिबांना जो काय नाहक त्रास होतो आहे त्याबद्दल दरवेळेस की येणे करून घ्या, हे करा, तर ते प्रॉपर्टी कार्ड लवकरात लवकर मिळावं ह्याबद्दल त्यांना एक विनंती, तेवढे काम केलं तर खूप काय सुंदर होऊन जाईल.
ते ताई ताई ताईचा आभार मानत आहे म्हणा.
मिळालं कुठं?
अरे झालं तर झालं, झालं सर्वे चालू झालं.
झालं. हां, आत्ताच कळालेल्या गोड बातमीनुसार ताईंच्या प्रयत्नातून प्रॉपर्टी कार्डचं काम पूर्ण होत आलेलं आहे आणि ते लवकरच मिळणार आहे असं कळालं, तर ते लवकरात लवकर मिळावं सर्व नागरिकांतर्फे ही अपेक्षा व्यक्त करतो.
हां हां.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.